तर नमस्कार भावांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Satarwala Adya. आज आपण चाललोय अथर्वला भेटायला आणि अथर्व अंधेरीच्या पुढचं एक स्टेशन आहे तिथं आहे. अथर्वचं थोडंसं शूटिंग बाकी होतं आणि त्याच्या पुढच्या शोची जी मीटिंग होती ती मीटिंग झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आज आपण स्नेहभोजनाचा कार्यक्रम आणि एक दोन पिकनिक स्पॉट फिरणार आहे. त्यांची तयारी झाली आणि आपल्याला भरपूर फोन आले त्यांचं, तरी पण अजून मला वाटतं की मी पोहोचलेलो नाही, भरपूर ट्रॅफिक लागले मला. आता बघूया कसं काय होतंय, कसं काय ट्रिप होते आमची. फायनली भावानो अथर्व शेटला आपण भेटलेलो आहे आणि आता आपण चाललोय जुहू बीचला, समुद्राच्या किनारी मजा घ्यायला. तर बघूया जुहू बीच. बीचवर पोहोचल्यावर अथर्व शेट अशी लाटांची मजा घ्यायला लागलं आणि माझ्याकडे बघायला लागलं. अथर्व शेटला वाटलं मी काय फोटो काढतोय काय, पण फोटो एक बी काढला नाही. अथर्व शेटला घोर विचारत होतं, नक्की काय विचार करतोय कळेनाच. तवर ही दिदी गेली पाण्यात, हे लागली मजा घ्यायला गोल गोल हिंडायला. मजा मजा घेस तर आम्हाला दिसलं इमान, इमान बघायची मजा घेतली. ह्या दोघांचं नक्की चाललंय काय मला हेच कळेना. गाडीत आम्ही माणसं चार आणि एवढं पुढे घेतेत नक्की कुणासनी, माझ्या काय डोक्यात येईना. तवर दोघांच्यात लागली पैशावरनं भांडणं, तू देतोयस का मी देतोय, नाही वय नाही वय म्हणत तेजस शेटनं त्याला पैसे दिलं. खटक्या वाट जाग्यावर पलटी करत अथर्व शेटनं ह्या पोरासने आवाज दिला, पोरं बी पळत आली तर अथर्व शेट लागला त्यासनी खाया द्यायला. नक्की या दोघांचं चाललंय काय मला काय लक्षातच येईना. मी व्हिडिओ काढत होतो तवाच अथर्व शेटनं सांगितलेलं ह्यो सीन काय व्लॉगमध्ये नको आहे, आपण देतोय तर आपल्याला दावायचं नाही. अथर्व शेटच्या माघारीच ह्यो सीन मी ह्या व्लॉगमध्ये घेतोय, कारण भावानो सगळ्या दुनियाला कळू द्या किती दिलदार मनाचा राजा माणूस आहे आपला लाडका अथर्व ड्रायव्हर. मोठ्यानी पुढं आपल्या हातात घेतलं, बारक्यासनी काय कळत नव्हतं म्हणून बारक्यासनी पुढा फुडून अथर्व शेटनं चाराय घेतलं. तवर एक बारकं पुढं आलं आणि मला चारा मला चारा करायला लागलं. बारक्यांच्या चेहऱ्यावरचा हसू बघून मला पण लय बरं वाटलं. म्हणलं अथर्व शेटला मानलं पाहिजे गाड्या, एवढा विचार येतो तरी कुठनं डोक्यात.
हाय मित्रांनो, माझं नाव अथर्व आणि ह्यो दादा तेजस पानसरे मला नाशिकवरनं भेटायला आलाय. माझं काय कारणास्तव मी मुंबईला आलेलो, माझी जरा कामं होती दोन चार. दादा मुंबईला भेटायला आला मला. आज त्याच्यावर अख्खा दिवस घालवायचा आहे, आज दिवस त्याच्यावर अख्खा एन्जॉय करायचा आहे, कारण तो नाशिकवरनं मला भेटायला आलाय. चल दादा, हा आजचा दिवस तुझ्यासाठी.
तवर इकडं अख्खी फॅमिली अथर्व शेठची फॅन निघाली. त्यांनाच काही विश्वासच बसना की ह्यो स्वतः अथर्व शेठ आहे ना आमच्या पुढ्यात उभा आहे. नाही होय नाही होय म्हणीस तर सगळी फोटोत आली. तर ह्या दादानं मोबाईल आमच्या गाड्याकडे दिला आणि फोटो काढला. त्याच्यानंतर अथर्व शेठनं त्यांच्याबरोबर बातचीत केली, हाल आवाज आली आणि कसं काय तुम्ही, कसं काय आम्ही, कसं काय सगळं बोलणं चालणं झालं. आणि तिथनं पुढं आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. ज्या गोष्टीचं भ्या होतं तीच गोष्ट झाली. गडी आपला जरा येडसार असल्यामुळे शोतलं काही इसरत नव्हता आणि शोतला तवर त्याला टास्क आठवला. ह्यानं ह्या कार्यकर्त्याला गष्टीत घेतला, त्याची बराबर पद्धतशीर पट्टी पाडली. त्याला सांगितलं मी असा आहे, मी तसा आहे आणि मला तुझ्याबरोबर एक टास्क करायचा आहे. आणि गड्यानं टास्क केलाच.
काकडे काकडे, गार गार काकडे, हिरवी गार काकडी, सातारची काकडे, चला काकडी घ्या काकडे.
हा
मसाला आहे का मसाला? काकडी तीस रुपये, तीस तीस काय तीस फ्रेश माल आहे, सातारची काकडी तीस रुपये. हा हा नाही आहे, नाही आहे मी यार.
बोल.
शो चालू असताना जे वेगळे वेगळे टास्क व्हायचे त्यातलाच एक आज मी टास्क बाहेर येऊन, शोच्या बाहेर येऊन अनुभवलाय. आणि या दादांना मी आज काकडी विकून दिली आहे, सातारची गारगार थंडगार काकडी. तुम्हाला जर खायची असेल तर नक्कीच तुम्ही या काकांकडे या. खूप मस्त काकडी आहे आणि खूप मजा आली. गेट ऑफ इंडियाला फिरून, आणखीन ताज हॉटेलला फिरून खूप मजा आली. सगळ्या माणसांना भरभरून प्रेम भेटलं. Love you public.
भावानो, आता आपण अथर्वला विचारूया की त्याला मुंबईत येऊन कसं वाटतंय. अथर्व, तुला कसं वाटतंय मुंबईत येऊन?
मला तर मुंबईत येऊन पहिल्या बी शो मध्ये होतं तेव्हा बी चांगलं वाटत होतं. उलटा आत होतो तेव्हा तर बाहेरचं मला जग बघायचं होतं. आता मी सगळं फिरायला लागलो तर इतकं भारी वाटतंय की काही म्हणजे त्या उपमा द्यायला आहे ना की काही होतंय आणि काही नाही. ते जेव्हा आपण आधी पहिला ब्लॉक केला तेव्हा माणसांनी आपल्याला भरपूर प्रेम दिलंय.
हो.
आणि त्या ब्लॉगचा विषय असा होता की मला त्या दिवशी एक दिवसाची सुट्टी होती, तेव्हा मला ह्यो न्यायला आला. तेव्हा आमच्या काय डोक्यात बी नव्हता असं असं करायचंय. पण तो ब्लॉग जी झालाय आणि तुम्ही जी प्रेम केलंय, माझ्याकडून एक राहिलं की बकासूरला भेटायचं राहिलं.
हा,
बकासूर आता मुंबईत नव्हता त्यामुळे त्याला भेटणं झालं नाही आता.
पण आप आपण स्पेशली बकासूरला भेटायला जाणार आहे आणि स्पेशली तो व्हिडिओ सुद्धा आपल्या युट्यूब चॅनलला येणार आहे.
आणि त्याची तुम्ही काळजी करू नका, मी सगळ्यांचा आहे आणि मी सगळ्या बैलांना भेटणार आहे. त्यामुळे कुणी असं समजू नका मी ह्याचा फॅन आहे आणि त्याचा फॅन आहे, तसं काय नाही. आपण सगळ्या बैलांना, आपण नंदींचा फॅन आहे, त्यामुळे काही कोणी विषय घ्यायचा नाही.
जाता जाता अथर्वचा आम्हाला एक फॅन भेटला, तो बी गडी सातारचाच होता. त्याला फोटो दिला आणि आमचा परतीचा प्रवास चालू झाला. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भावानो, आम्ही या क्षेत्रात नवीन असल्यामुळं काय जर चुकी झाली तर समजून घ्या आणि ती चुकी आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या व्लॉगमध्ये ती चुकी होणार नाही. धन्यवाद.